दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पातल्या तरतुदींपैकी केवळ त्रेचाळीस टक्के निधी खर्च झाला. महिला आणि बालकल्याण विभागाकडून सर्वाधिक एकोणऐंशी टक्के निधीचा वापर करण्यात आला, तर गृहनिर्माण विभागानं अवघा दोन टक्के निधी खर्च केला. निधी वापराचा पंच पाच वर्षांमधला हा नीचांक आहे. अर्थसंकल्पीय नियोजन फसल्याची आता चर्चा सुरू आहे. Mahayuti सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात अर्थसंकल्पातल्या तरतुदींपैकी केवळ त्रेचाळीस टक्के निधी खर्च केल्याची माहिती आहे. महिला बालकल्याण विभागानं सर्वाधिक म्हणजेच एकोणऐंशी टक्के निधीचा वापर केला, तर गृहनिर्माण विभागानं सर्वात कमी दोन टक्के निधी खर्च केल्याची माहिती आहे. खर्चाबाबतीतला पाच वर्षांमधला हा नीचांक ठरला, त्यामुळे अर्थसंकल्पीय नियोजन फसल्याची चर्चा सुरू झाली.
सुद्धा वर्तमानपत्रामध्ये या बातम्या वाचल्या. आपल्याला माहिती आहे की या वर्षामध्ये दोनदा निवडणुका झालेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीला जवळजवळ दोन अडीच महिन्याचा काळ आचारसंहितेतला, विधानसभेतला दोन अडीच महिन्यातला काळ आचारसंहितेतला. एका वर्षात माझ्या माहितीप्रमाणे जर अशी पाच सहा महिने जर आचारसंहितेतली गेली तर कामांना खीळ बसतो अशा पद्धतीचा पूर्वानुभव आहे. आणि म्हणूनच आमचं म्हणणं आहे, जे आज गळे काढतायत त्यांनी एक देश एक निवडणूक, एकाच वेळेला सर्व निवडणुका, वन नेशन वन इलेक्शन या भूमिकेचं समर्थन करावं. म्हणजे जास्तीत जास्त निधी आणि कामं जनतेची करताना प्रशासन काम करू शकेल.
Zee चोवीस तास.